नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूटूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव हा भाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूटूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो वळवा घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यांमधील पहिली बाजार समिती आहे शेगाव आवक आहे दोनशे वीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पन्नास कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे बुलढाणा अवक आहे सातशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे कमीत कमी दर आहे चार हजार तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पुढील बाजार समिती आहे जळकोट अवक आहे सहाशे एकोणपन्नास क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे कमीत कमी दर आहे चार हजार पाचशे सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पन्नास पुढील बाजार समिती आहे जालना अवका आहे अकरा हजार सातशे बेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार शंभर कमीत कमी दर आहे तीन हजार चारशे सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे अकोला अवका आहे पाच हजार नऊशे पन्नास क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार सहाशे पन्नास कमीत कमी दर आहे चार हजार तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे पन्नास पुढील बाजार समिती आहे मालेगाव अवका आहे अकरा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे एकोणतीस कमीत कमी दर आहे चार हजार पाचशे सव्वीस तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे सव्वीस पुढील बाजार समिती आहे बीड अवक आहे अठ्ठ्याऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पन्नास कमीत कमी दर आहे चार हजार चारशे पन्नास तर सर्वसाधारण आहे चार हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमचा जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजार भाव दररोजच्या दररोज दरुछ लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद